बेळंकीतील माळी समाजाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माळी अर्थ मुव्हर्स शाखा बेळंकी आणि कुपवाड. आमच्याकडे जमीन प्लॉट लेवलिंग, पाईपलाईन व रिपरच्या साहाय्याने जमीन खुदाई करून मिळेल व चाळणीच्या सहाय्याने दगड चाळून जमिनीची लेवल करून मिळेल. प्रोप्रायटर सुनील माळी, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न त्र्याऐंशी. शशिकांत कौलापुरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न चौऱ्याऐंशी एकोणनव्वद. बेळंकी येथे माळी समाज संघटना स्थापनेचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. माळी समाजातील हजारो महिला व पुरुषांची उपस्थिती. पाहूया आमचे एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. बेळंकी येथे गेल्याच वर्षी सर्व माळी समाज एकत्र येऊन माळी समाज संघटनेची स्थापना करण्यात आली होती. या संघटनेचा प्रथम वर्धापन दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. सुरुवातीला संघटनेच्या वाटचालविषयी पांडुरंग कोरेसर यांनी प्रास्ताविक केले व त्यानंतर विद्यादीप स्कूलच्या शिक्षिका मनीषा सुनील माळी यांनी सूत्रसंचालन करून उपस्थित सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची माहिती सांगितली. या वर्धापन दिनाचे औचित्य साधून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजातील डॉक्टर पदवी संपादन केलेल्या नवनिर्वाचित डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस समाजाच्या वतीने आशीर्वाद देण्यात आला. प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने माळी समाजातील सर्व महिला, पुरुष व सर्व तरुण यांना मोलाचे मार्गदर्शन करण्यासाठी श्री सिद्धेश्वर मठाचे शिवलिंग शिवाचार्य स्वामीजी व शिवाजी विद्यापीठाचे संशोधक विद्यार्थी यश विजय आंबोळे कोल्हापूर हे उपस्थित होते. प्रथम वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यासाठी समाजातील हजारो महिला व पुरुष उपस्थित होते. याच कार्यक्रमात समाजातील एकत्रित आलेल्या सर्व महिलांनी हळदी कुंकू वाहून उखाणे घेण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी महिलांच्या चेहऱ्यावरील आनंद शब्दात मोजता येत नव्हता, एवढे उत्साही वातावरण निर्माण झाले होते. यावेळी प्रतिक्रिया देताना यश आंबोळे.
नमस्कार, माझे नाव आकांक्षा राहुल कोल्हापुरे, राहणार सुरभेशवाडी. नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, राहुल रावांचे नाव घेते, सुखी आहे सासरी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सुनील रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
आज लिंगायत माळी समाज संघटना प्रथम वर्धापन दिनानिमित्त बेळंकीमध्ये जो कार्यक्रम पार पडला त्या ठिकाणी प्रमुख व्याख्याते म्हणून मला बोलवण्यात आलं होतं. बेळंकीतील या पुण्यक्षेत्र मठामध्ये, सिद्धेश्वर मठामध्ये हा कार्यक्रम पार पडला आणि माळी समाजाच्या संघटनेस आज एक वर्ष पूर्ण होत आहे. एक वर्ष झालं समाजातील विविध का कार्यक्रमांसाठी, विविध उपक्रमांसाठी ही लिंगायत माळी संघटना आणि त्याचे कार्यकर्ते अहोरात्र झटत आहेत आणि याचंच एक द्योतक म्हणून आजच्या या समाज संघटनेने उपस्थित केलेल्या, आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी असंख्य माळी बांधव, समाज बांधव, लिंगायत बांधव उपस्थित होते. हे पाहून खरंच खूप आनंद झाला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त आजचा या कार्यक्रमाचं आयोजन होतं. महात्मा बसवण्णांच्या प्रतिमेला अभिवादन करून, क्रांतीज्योती ब- सावित्रीबाई फुलेंच्या प्रतिमेला अभिवादन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि त्यानंतर सावित्रीमाईंचे विचार, बसवण्णांचे विचार आणि संघटनेचं महत्त्व, समाज प्रबोधनाचे विचार याविषयी मी या ठिकाणी व्याख्यान दिलं आणि समाजातून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या समाजाचे संघटन हे निश्चितपणाने पुढील येत्या काळामध्ये वाढीस लागेल यात काही शंका नाही. या समाजातील अनेक माळी गुरुजी असतील किंवा अन्य सर्वच त्यांचे स- शिलेदार असतील, या सर्वांनी इथून पुढं ज्या काही कार्य हातास घेतलेले आहेत, माळी समाजाचं समाज भवन बांधणी असेल, त्याचबरोबर या समाजासाठी आवश्यक असणारी दफनभूमीची निर्मिती असेल, हे सर्व कार्य निश्चितपणाने यांच्या संघटनेकडून आणि या बसवण्णा आणि लिंगायत विचाराला प्रेरित राहून त्यांनी जर सिद्धीस नेली तर निश्चितपणाने त्यांच्या सर्व कार्यांना यश येईल असे मला या ठिकाणी नमूद करावे वाटते. त्याबद्दल या मोठ्या अशा कार्यक्रमासाठी त्यांचा मनपूर्वक असं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.